नांदेडमधील एका जन्मदात्या पित्यानं आपल्या 7 वर्षाच्या मुलीला तेलंगणा राज्यात नेत कॅनॉलमध्ये फेकून देत तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना सध्या उघडकीस आली आहे. या प्रकरणी तेलंगणा राज्यातील पोलिसांनी mukhed तालुक्यातील रहिवासी असलेल्या आरोपी पित्याला ताब्यात घेतलंय. या आरोपीला 3 अपत्य असून तो सरपंच पदाची तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीत अडथळा होऊ नये या कारणामधून या पित्यानं आपल्या पोटच्या मुलीचीच हत्या केल्याची चर्चा mukhed तालुक्यात सुरू आहे. दरम्यान या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. पण काय आहे हे संपूर्ण प्रकरण? असं काय घडलं की पित्यानेच आपल्या पोटच्या मुलीची निर्घृण पद्धतीने हत्या केली आहे? संपूर्ण घटनाक्रम जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. सत्तेची हाव माणसाला किती निर्दयी बनवू शकते याचा अंगावर काटा आणणारं प्रकरण nanded जिल्ह्यातून समोर आलंय. ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंच होण्याच्या हट्टापोटी एका बापाने आपल्या पोटच्या 6 वर्षाच्या चिमुकल्या मुलीची निर्घृण पद्धतीने हत्या केल्याची ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. mukhed तालुक्यातील केरूर गावचा रहिवासी असलेला पांडुरंग कोंडबंगले वय अवघं 28 वर्ष असून तो आपल्याच गावात सलून चालवत होता. पांडुरंगला एक मुलगा आणि 6 वर्षांच्या 2 जुळ्या मुली अशी 3 अपत्य होती. त्यात आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत त्याला उभा राहून गावचा सरपंच व्हायचं स्वप्न त्यानं पाहिलं होतं. मात्र महाराष्ट्रातील निवडणूक नियमानुसार निवडणुकांसाठी 2 पेक्षा जास्त अपत्य असलेल्या व्यक्तीला निवडणूक लढवता येत नाही आणि पांडुरंगला जेव्हा हा नियम समजला तेव्हा त्याच्या सरपंच होण्याच्या स्वप्नापुढे मोठी अडचण उभी राहिली. आपल्याकडे 3 मुलं असल्यामुळे आपण आता निवडणूक लढवू शकणार नाही म्हणून एक मूल कमी करण्याचा अमानवी विचार त्याच्या मनात आला आणि यासाठी त्यानं आधी चुकीचे मार्ग अवलंबण्यास सुरुवात केली. पण गावातील विद्यमान सरपंच गणेश शिंदे यानं पांडुरंगला एक मूल कोणाला तरी दत्तक दे असा सल्ला दिला होता. त्यानंतर आरोपी पांडुरंगनं आपल्या मुलीच्या जन्मतारखेच्या दाखल्यात बदल करण्यासाठी पुणे महानगरपालिकेपर्यंत चक्कर मारली. मात्र तिथेही त्याचं काम झालं नाही. सर्व मार्ग अयशस्वी ठरल्यानंतर त्यानं थेट भयंकर निर्णय घेतला आणि आपल्या पोटच्या मुलीचाच काटा काढण्याचा मोठा कट रचला. 29 जानेवारी रोजी सकाळी त्यानं 6 वर्षांची मुलगी प्राची कोंडमंगले हिला शाळेमधून आपल्या सोबत घेतलं आणि गावात साहित्य खरेदीसाठी बोधनला जात असल्याचं सांगितलं. 6 वर्षांच्या आपल्या मुलीला त्यानं दुचाकीवर बसून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर तेलंगणातील निजामाबाद जिल्ह्यातील कट्टापल्ली शिवारात नेलं आणि त्या ठिकाणी वाहणाऱ्या कालव्यात त्यानं निष्पाप प्राचीला निर्दयपणे फेकून दिलं. मात्र पांडुरंग जेव्हा आपली मुलगी प्राची हिला कालव्यात फेकत होता त्यावेळी मात्र हे दृश्य त्या ठिकाणी असलेल्या एका शेतकऱ्यानं पाहिलं असून त्यानं दुचाकीचा नंबर लक्षात ठेवला होता. काही दिवसांनी कालव्यात मुलीचा मृतदेह आढळून आल्यानंतर तेलंगणा पोलिसांनी तपास सुरू केला आणि शेतकऱ्यानं बघितलेल्या दुचाकीच्या नंबरवरून आरोपीपर्यंत पोहोचत थेट mukhed तालुक्यात येऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीनं पांडुरंगला ताब्यात घेतलं. चौकशीत आरोपी पांडुरंगनं आपला गुन्हा लगेच कबूल केला, पण या तपासात आणखी काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या असून केरूर गावचा सरपंच गणेश शिंदे याने या अमानवी कृत्यात आरोपीला मदत केल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे पोलिसांनी पांडुरंग कोंडमंगले आणि गावचा सरपंच असलेला गणेश शिंदे या दोघांवरही हत्या आणि गुन्हेगारी कट रचल्याचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या घटनेनंतर nanded जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असून सत्ता एवढी मोठी आहे का की स्वतःच्या लेकराचा जीव घ्यावा असा सवाल उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण व्हिडिओवरचं तुमचं मत काय कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.